तांदळाची खीर तर तुम्ही बऱ्याचदा बनवलीही असेल आणि खाल्लीही असेल. रेसिपी अगदी सोपीच आहे, पण यामध्ये ना मी थोडासा बदल केला आहे. कारण बऱ्याचदा तांदळाची खीर बनवायचं म्हटलं की दूध आटवा, तांदूळ भिजत घाला किंवा मग ते जरीही भिजले नसतील तर मिक्सरला दळून घ्या. या संपूर्ण फाफट पसाऱ्यात ना वेळ फार जातो. म्हणूनच तर आज मी एकदम सोपी आणि वेगळ्या पद्धतीची कृती सांगणार आहे. या रेसिपीला फक्त मोजून पंधरा मिनिटे लागतात आणि बघा तुम्ही किती दाटसर ही खीर तयार झाली आहे. अगदी मोजून कुकरच्या दोन शिट्ट्यांमध्ये ही खीर तयार होत असल्यामुळे चवीला अतिशय लाजवाब आहे, तुम्हाला नक्की आवडेल. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्याकरिता मी या ठिकाणी दोन मोठे चमचे तांदूळ घेतलाय. तांदूळ तुम्ही कोणताही सुवासिक राशनचा घेऊ शकता, पण शक्य असल्यास या पद्धतीचा थोडासा जाडा आणि छोट्या आकाराचा तांदूळ घ्या. यामुळे खिरीला दाटसरपणा जास्त छान येईल आणि त्यासोबत सुगंधही छान येईल. म्हणूनच मी या ठिकाणी आंबेमोहर तांदूळ वापरलाय. हा तांदूळ आपल्याला सुरुवातीला एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता आपण पुढील कृती करूयात. त्याकरिता गॅसवर एक कुकर ठेवलाय, कारण ही खीर आपण कुकरमध्ये बनवतोय म्हणून तर ही झटपट तयार होते. आता कुकरमध्ये एक चमचा साजूक तूप टाकलं. तूप हलकंसं गरम झालं की लगेचच काही ड्रायफ्रुट्स टाकूयात. दोन मोठे चमचे चारोळी, एक चमचा काजू, दोन मोठे चमचे बदामाचे काप आणि एक चमचा पिस्त्याचे काप. आता यातील एखादं जर तुमच्याकडे ड्रायफ्रुट्स नसेल, तुम्हाला नसेल आवडत, नाही घेतलं तरी देखील चालणार आहे. ड्रायफ्रुट्स घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. ड्रायफ्रुट्स खाताना छान असे खमंग लागावे, कुरकुरीत लागावे, यांची टेस्ट जास्त छान यावी याकरिता हे आपण सुरुवातीलाच फ्राय करून घेऊयात हलकेसे कुरकुरीत होईपर्यंत. यावेळेला गॅसची फ्लेम गरज वाटल्यास कमी ते मध्यम ठेवू शकता. तर बघा काही वेळातच ड्रायफ्रुट्स तळून झाले, हलकेसे कुरकुरीत झाले, ते आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता हा धुवून घेतलेला तांदूळ आपल्याला छान असा या तुपामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे तांदळाला एका प्रकारची छान अशी तुपाची कोटिंग होते. यामुळे तांदूळ अगदी छान असा मोकळा सुटसुटीत शिजला जातो, तो एकाच ठिकाणी गच्च होऊन बसत नाही आणि त्यामुळे दूध एकीकडे खीर एकीकडे म्हणजेच तांदूळ एकीकडे असं न होता एकसारखी कन्सिस्टन्सी येते. आता हा आपण एकदम कमी गॅसवर छान असा फुलेपर्यंत तुपात भाजून घेतला. आता यामध्ये घालूयात एक वाटी दूध. गाईचं म्हशीचं कोणतंही वापरू शकता. दुधावर जी मलाई आली असते ते देखील आवर्जून वापरा. लगेच कुकरचं झाकण लावूयात आणि फक्त मोजून दोन शिट्ट्या काढून घेऊया.
हा, हेच नवीन बाजू. हो, बाहेर.
दोन शिट्ट्या झाल्यानंतर कुकरची पूर्णतः हवा जाऊ दिली आहे. कुकर थंड झालाय. आता झाकण खोलून बघूयात. तर बघा, आपला या ठिकाणी एका प्रकारचा भातच तयार झालाय. फक्त तो थोडासा कमी शिजलेला आहे, कारण आपण दोनच शिट्ट्या काढल्या. रेग्युलरली आपण तीन शिट्ट्या काढतो. हा थोडा कमी शिजण्याचं कारण म्हणजे जर तुम्ही पूर्णतः तीन शिट्ट्या घेतल्या असत्या तर तांदळाचा पूर्णतः लगदा झाला असता, एका प्रकारचा भातच झाला असता आणि यामुळे तांदळाच्या खिरीला हवी तशी टेस्ट आली नसती, सोबतच टेक्स्चरही आलं नसतं, कारण खिरीमध्ये हलकेसे क्रिस्टल दिसले म्हणजेच तांदळाचे हलकेसे कण दिसले की खिरीला टेक्स्चर जास्त छान येतं. आता यामध्ये तुम्हाला जेवढी खीर बनवायची आहे म्हणजेच अर्धा लिटर दुधाची, एक लिटर दुधाची, तेवढं दूध घाला आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. आता ह्या वेळेला मी गॅसची फ्लेम चालू केली आहे. आता तांदूळ आपण ऑलरेडी शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे आपल्याला ही खीर जास्त वेळ शिजवत बसण्याची गरज नाहीये. तो तांदूळ शिजलेला आहे ना, त्याचं आपोआपच या दुधामध्ये थोडंसं स्टार्च सुटेल आणि यामुळे खिरीला पटकन असा घट्टसरपणा येईल. गरजेनुसार थोडंफार असल्यास केशर काडी घालूयात, यामुळे खिरीला थोडासा शाही तडका येईल. आता काही वेळानंतर आपल्या या खिरीला बघा छान अशी उकळी आली आहे. आता या वेळेलाच यामध्ये घालूयात साखर. साखर आपल्याला सर्वात शेवटी दुधाला किंवा खिरीला उकळी आल्यानंतरच घालायचंय, हे मात्र लक्षात असू द्यात. यामुळे खिरीला टेस्ट अगदी परफेक्ट येते, जास्त पांचट होत नाही आणि पातळही होत नाही. सोबतच यामध्ये दोन इलायचींची पूड टाकली आहे आणि आता मगाशी फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकूयात. थोडेसे ड्रायफ्रूट्स मी सजावटीकरिता ठेवलेले आहेत. पुन्हा एकदा फक्त पाच ते सात मिनिटांकरिता शिजवून घेऊयात. तर बघा, काही वेळातच आपली या ठिकाणी मस्त अशी लाजवाब दाटसर खीर तयार झाली आहे. अवघ्या काही मिनिटांमध्येच तयार होते, जास्त काही कष्ट करत बसण्याची गरज नाही आहे. फाफट पसाराही न घालता कमी वेळामध्ये कमी भांडे वापरता आपली तांदळाची खीर तयार झाली आहे. लवकरच पितृपक्ष सुरू होतंय. सध्याला गणपती बाप्पाही घरी आले आहेत, तर गणपती बाप्पांकरिता पितृपक्षाकरिता ही तांदळाची खीर आवर्जून करा. आपल्या महाराष्ट्रामध्ये ना काही गोड पदार्थांना विशेष महत्त्व आहे, जसं की पुरणपोळी असेल किंवा मग ही तांदळाची खीर. घरातील छोटं मोठं फंक्शन असू द्यात, सेलिब्रेशन असू द्यात किंवा मग नैवेद्य असू द्यात, प्रत्येक घराघरामध्ये ही तांदळाची खीर आवर्जून बनवली जाते. अगदी शाही टच आलेला आहे, परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. बघा, अजिबात जास्त काही दूध न आटवता किंवा तांदूळ अजिबात न भिजू घालता. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला फ्रीमध्ये इथून पुढेही अशा छान छान रेसिपीज बघायला मिळतील. पुन्हा भेटूयात. Bye bye.